आमचा उमेदवार दोन वेळा 1.5 लाख फरकाने निवडून आलेले आहेत, आदरणीय विनायक राऊत आमचे नेते. आता त्यांची उमेदवारी जाहीर होऊन जवळजवळ महिना झालेला आहे आणि आमचे सर्व कार्यकर्ते, आम्ही सर्व शिवसैनिक कामाला लागलेलो आहोत. यावेळेला कमीत कमी 2.5 ते 3 लाख फरकाने निवडून आणायचा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा संकल्प आहे. त्याचं कारण हे आहे की आदरणीय विनायक राऊत साहेब हे सर्वसाधारण शेतकऱ्यांच्या व्यथा असतील, त्यांच्या भावना असतील, त्या जाणून घेण्यासाठी वाड्या वस्त्यांवरती गेले 10 वर्ष फिरतायत. प्रत्येक घराघरापर्यंत विकास आणि घराघरापर्यंत खरा विकास पोहोचवण्याचं काम हे विनायक राऊत साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. इथल्या शेतकऱ्यांच्या, इथल्या स्थानिकांच्या ज्या अडचणी आहेत, समस्या आहेत, त्या त्यांनी आतापर्यंत सोडवलेल्या आहेत. मोबाईल टॉवर असतील किंवा गाबीत समाजाच्या त्या वादळाच्या वेळेला जी परिस्थिती निर्माण झाली होती, तिथल्या ज्या झाडं पडली होती, लोकांच्या घरांचं नुकसान झालं होतं, त्यावेळेला जी अंडरग्राऊंड वीज केबलची जी व्यवस्था त्यांनी तयार केलेली आहे. उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्याकडे आदरणीय विनायक राऊत साहेब असतील, आदरणीय वैभव नाईकजी असतील, या सर्वांनी मागणी करून आपल्याला इथल्या शेतकऱ्यांचा मुलगा, कारण हा सुशिक्षित जिल्हा आहे आणि इथली मुलं ही त्यांना इथे स्थानिक शिक्षण चांगल्या दर्जाचं मिळावं आणि कमी पैशात मिळावं म्हणून शासकीय मेडिकल कॉलेज हे प्रथम मान्यता मिळवून घेतलेली आहे. तर इथल्या लोकांच्या गरजा पुरवायच्या, इथल्या लोकांना न्याय द्यायचं काम हे इथल्या आमच्या नेत्यांनी केलेलं आहे. विरोधी पक्षाचे नेते हे स्वतःचं खाजगी मेडिकल कॉलेजसाठी प्रयत्न करत होते. आता तुम्ही इथे सर्वच पत्रकार बांधव आहात, बाजूलाच पत्रकार प्रहार भवन आहे आपल्या, तिथे तुम्ही बाहेर बघा, कॉयर बोर्डचा बोर्ड लागलेला आहे. म्हणजे स्वतःच्या व्यवसाय म्हणजे सूक्ष्म लघु आणि जे खातं त्यांच्याकडे आहे त्या खात्याचा फायदा हा त्यांनी या जिल्ह्यातल्या जिल्हावासियांना दिलेला नाही, पण स्वतःच्या परिवाराला दिलेला आहे. आणि तिथे कॉयर बोर्डचं जे काही वर्ष मासिक भाडं आहे ते आपल्या कुटुंबाला त्याचं भाडं चालू करून घेतलेलं आहे. ओरोसमध्येही महिला भवनाच्या इथे पण त्याच प्रकारे स्वतःच्या कुटुंबासाठी काम केलेलं आहे. म्हणजे जे समोरचे जे उमेदवार आहेत केंद्रीय मंत्री, तर त्यांनी जो काही रोजगार आणलाय तो स्वतःच्या कुटुंबासाठी आणलाय आणि राऊत साहेबांनी जी कामं केली ही जनतेसाठी केलेली आहेत. त्याच्यामुळे आजही भारतीय जनता पक्षाकडे राऊत साहेबांच्या विरोधात त्यांना उमेदवार मिळत नाही आणि त्यांनी तो कोणी उभा करावा, पण तो उमेदवार हा 1.5 ते 2 लाख फरकाने निश्चित पराभूत झालेला असेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.